नमस्कार मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत ज्ञानदाई बंगला, वारजे माळवाडी, सिद्धकला सोसायटी, पुणे इथे. तर इथं काय आहे मित्रांनो, आपण व्हिडिओचं टायटल बघितलं असेल तर इथे राहतात प्रसिद्ध हाडवैद्य पवार. तर पवार यांची ही हाड विकारांवरती उपचार करणारी तिसरी पिढी आहे आणि हे पवार कुटुंबीय पुण्यात नव्हे, फक्त महाराष्ट्रात नव्हे, तर अगदी महाराष्ट्राच्या बाहेरही प्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या हाडांशी संबंधित समस्यांमध्ये, आजारांमध्ये किंवा एखाद्या अपघात प्रसंगी व्यक्तीच्या हाडांना दुखापत होते किंवा अनेक कारणामुळे वेगळ्या लोकांना वेगळ्या प्रकारची हाडांची दुखणी होत असतात. त्यामध्ये हाडांना मार लागणे, हाड तुटणे, मुरगळणे इत्यादी गोष्टी होतात, मणक्याचे विकार. तर यामध्ये आपण बघू शकता हाडवैद्य पवार कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, मणक्यातील गॅप, मुरगळणे, लचक भरणे, कुठल्याही प्रकारचा सांधा खोबा निखळणे यावरती खात्रीशीरपणे इलाज केला जातो. आणि बऱ्याचदा काय होतं की हाडाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास व्यक्तीला नक्की कुठे जावं ते कळत नाही किंवा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरसुद्धा चांगल्या प्रकारे उपचार होईल किंवा नाही याची शंका असते. हे बघू शकता, इथं डिटेलमध्ये पत्ता पण दिलेला आहे. हे यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे. तर हे उपचार केंद्र शनिवार वगळता दररोज सकाळी 9:30 ते 1:30 वाजेपर्यंत चालू असतं. आता इथे मी तुम्हाला थोडं आत घेऊन जातो. इथे आपण बघू शकता, इथे आपल्याला दिसतील ही 3 मजली बिल्डिंग आहे आणि 3 मजली बिल्डिंगमध्ये हे उपचार केंद्र आहे. लेडीजसाठी वेगळा सेक्शन आहे, जेंट्ससाठी वेगळा सेक्शन आहे. इथं आपण काही लोकं उपचार घेत आहेत, त्यांचे नातेवाईक इथे बसलेले आहेत, ते आपण बघू शकता. आणि इथे चपल्या पण बघू शकता की किती लोकं वरती आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत. हे आपण इथं ज्या चपल्या किती संख्या किती आहे चपलांची याच्यावरून आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की एवढी लोकं वरती ट्रीटमेंट घेत आहेत. म्हणजे हे पवार जे हाडवैद्य आहेत त्यांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण पसरलेली आहे. आता खात्रीशीरपणे उपचार करण्यामध्ये पवार हे पटाईत आहेत. पवार यांची ही तिसरी पिढी आहे आणि पवार यांना खरं तर हाडवैद्य पवार यांना खरं तर हाडविकारांचे, हाडाशी संबंधित विकारांचे जादूगार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण बऱ्याचदा बऱ्याच हाडांच्या समस्यामध्ये विशेषतः एखाद्या व्यक्तीचा एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, हाड तुटला असेल, तर या वेळेस त्या व्यक्तीला योग्य त्या वेळेस चांगल्या प्रकारचा उपचार मिळणं गरजेचं असतं की जेणेकरून तो व्यक्ती कमीत कमी खर्चामध्ये मुख्य म्हणजे चांगल्या प्रकारे ठीक झाला पाहिजे. तर यामध्ये पवार कुटुंबीय काय करतात, जे उपचार करत असताना त्यांची पारंपरिक उपचाराची पद्धती आहे. म्हणजे ते काय करतात की व्यक्तीची समस्या काय आहे हे त्यांना लगेच समजतं. परंपरागत ज्ञान आहे त्यांच्याकडे, कौशल्य आहे, त्यामुळे एखादा व्यक्ती त्यांच्याकडे गेला तर कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर त्यांना समजतं काय समस्या आहे. त्यानुसार ते ती समस्या आधी ठीक, म्हणजे एखाद्याचा काय मणक्यात गॅप पडला असेल किंवा हाड तुटला असेल तर ते त्यांच्या माहितीप्रमाणे ते आधी व्यवस्थित करून घेतात आणि नंतर काही औषधांचा लेप वगैरे लावतात. व्यक्तीच्या समस्येनुसार त्याला कमीत कमी 10 ते 12 वेळा किंवा 10-15 वेळा जावं लागतं. अगदी किरकोळ समस्या असेल तर 2-3 वेळा जरी गेला तरी काम भागतं आणि जास्तच मोठी गंभीर स्वरूपाची समस्या असेल तर व्यक्तीला 10 ते 15 वेळा जावं लागतं. आणि एका वेळची जी फी आहे इथली ती आहे फक्त 300 रुपये आणि इथे उपचारासाठी 4 ते 5 दिवसातून एकदा जावं लागतं. आणि आपण जर बघितलं तर एका वेळची फी 300 रुपये आहे आणि कितीही गंभीर स्वरूपाची समस्या असेल तर जास्तीत जास्त 10-15 वेळा 4-5 दिवसातून एकदा जावं लागतं. त्यामुळे अतिशय कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचे उपचार होतात. त्यामुळे जो कोणी हे व्हिडिओ बघत असतील तर आपल्याला हाडाशी संबंधित कुठल्याही प्रकारची काही तक्रार असेल, समस्या असेल किंवा माहितीतल्या एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला असेल तर त्याला आपण हे सांगू शकता. धन्यवाद. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच चांगल्या प्रकारच्या व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.